नमस्कार, सुनीताज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी टोमॅटो प्युरी बनवणार आहे. त्यासाठी मी चार टोमॅटो घेतलेले आहेत मोठ्या साईजचे आणि आता या टोमॅटोला आपण अशी चीर देऊया. स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घालून प्लेट ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता हे भांडं ठेवूया आणि याचं झाकण लावून दोन शिट्टी करून घेऊया. कुकरच्या भांड्यातून काढून थंड करायला ठेवलेलं आहे आणि बऱ्यापैकी थंड झालेले आहे. टोमॅटोचे वरचे की साली काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने वर निघून जातात. त्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेतोय आणि त्यामध्ये हे घालून मिक्सर करून घेऊया. मस्त असं आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घ्यायचं आहे. त्यासाठी एक भांडं घेऊया, त्यावर एक चाळणी ठेवूया आणि छानपैकी हे आपण गाळून घेऊया. मस्तपैकी आपण असं गाळून घेतलेलं आहे. याच्या ज्या बिया निघालेल्या आहेत ते आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त असं आपलं टोमॅटो प्युरी तयार झालेली आहे. कोणत्याही भाजीमध्ये घालण्यासाठी आपल्याला ही प्युरी उपयोगी येते.
मस्त अशी आपली टोमॅटो प्युरी तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.